नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. रेश्मा कशी गेली आडवी बघितले का मांजरी का? कशी गेली आडवी? काय आणले? राख. काय करते राखच?
हार आहे ती.
अरे कशाला चुल पेटवाय वय?
चूल पेटवते की.
अरे कशाला चुल पेटावते, गॅसवरच करायचं रेश्मा.
स्वयंपाक नाही करायचा.
म्हणजे अजून भाकरी नाही तुझी झाले?
नाही, आता कालवण शिजाय घालायचंय आणि हे शिजाव.
आज काय तू लय काम हा.
काय ती वाटाणा शिजवून ठेवलाय, नुसतं कढाई घालायचं.
सरपण कुठून आणलंय?
रानात मग ती चहा वतलाय ती घे.
कुठून आणलं? ही मला वय तुला बी वाचलंय की वाटतं.
हम्म वतलाय की, पण हे काटके पेटाय घालते की.
बर. चहा रेशमाने केलाय मस्त मध्ये, चहा पितो. आणि रेश्मा म्हणती फिरायला कुठं तरी मला न्या.
काय म्हणता? हो की.
कशी हसते वा. कालच्या दरम्यान माझ्या मागं खोटकान लावलंय तिने. आता कुठं नाही हो बाबा तिला फिरायला. कशी हसते, काय हसते न काय नाटक करते. नेऊ का?
तिकडे जाऊ की, तिकडं मालवणला.
काय आहे मालवण?
फिरायला आहे की.
काय आहे मालवणला? आईला मालवणला काय आहे बरं? चहा पितो. कुठं जाऊ बरं मित्र मैत्रिणी? काय झालंय, गाडी आणली ना जशी फोर व्हीलर तशी रेश्मा खोटकान लावले तिला. नाहीच व बिचारीला नाही व हिंडावले.
हो की, काय सांगायचंय नाही
काय झाले, मी हिंडलो मस्त हिंडतो, माझं काय मी हिंडतो फिरतो, पण अं, तिला बिचारीला आहे ना लाकडीच्या पड्याला नेली नाही गाडीत बसून. का नेली ती गोजूबाईला?
कवा नेली काय लाज नसले काय? गोजबाईला तरी गेलो का गाडी आणल्यापासून?
कुठं तरी नेलती का तुला का नाही?
हम्म बाजार आणाय गेलो की लाकडीला.
तेवढंच हा बाजार, ते बी मी बळच नेली, नाही तर मला तर वाटतं तिला गाडी अवघड झाले.
हो की, आता काय सांगायचं, लय अवघड आहे, पण आता कुणाला सांगायचं, कुणाला सांगायचं आता, लय अवघड आहे पण.
अं? असं झालंय काय? सराजम काढलाय, आता चहा पितो.
सगळं गोळा करावं लागतं एका जाग्यावर आधी, मग कवर उडबस करायची.
असं आहे व्हय. वळा वळाच बंद नाही तिचं.
एका जागेवर घेतल्यावर एकदा बसल्यावर कशाला उठायचे, असं आहे ना.
हा हा तेवढं आहे. एकदाच घे ग, काय घ्यायचंय ती.
एकदा सगळं घेऊन
सारखी मला कॅमेरा फिरवावा लागतो. बरं मी बोलतो.
तुम्हाला बोलले तर काय जमना का?
आणि काय झालंय, तिला नाही लाकडीच्या पड्याला नेलीच नाही, लाकडीत नेली सगळ्यात लांब आहे का नाही?
हो ना.
लाकडी म्हणजे इथंच आहे दीड किलोमीटर. ते मी बाजारात आहे वालमध्ये गेलतो, मला वाटतं नाहीच नेली तुला का नेली ती नाही?
हम्म.
गेलो.
म्हणजे आम्ही दोघ जण जोडीने असं गेलोच नाही असं फोर व्हीलर मध्ये बसून निवांत रिलॅक्स मध्ये. पोरं न्यायची काय होय ग?
पोरांचं पेपर संपते ना आता शेव दोन दिवसांनी.
पोरं कशाला न्यायची, दोघच जाऊ.
लय शान आहे.
हा मग असं की
पोरं काय शेजारी घेऊन जाते वय?
हा पोरं बी न्यायची होय.
मग काय.
हा
हम्म.
बर पोरं बी नेऊ.
माझा चहा कुठे गेला? इकडे असलाय चहा गुतून गार झाला का? ए
मग कुठं जायचं ठरव,
विचार करते की मी आज इरबळ काम करत करत. गप का.
विचार करते का? बर कर.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. या सगळेजण चहा प्यायला बरं का हो. माझी चालली गडबड आणि मग लगेच म्हणणार कमेंट येणार. हो आता लय शहाणी सासूच्या जेव्हा मारते ना उड्या. आता कसं होतंय, एका एक दोघीला लय गुदगुले होतात, लय मजा वाटते हाय त्या.
अरे नाही कोण काय म्हणत लागा,
आणि ती स्वतःचा फोटो नाही काय नाही, एक बया बसवली असते झिपराळी, तुम्हाला दाखवते मी. मला वाटतं एखाद्या दिवशी ती कमेंटच वर लावावं अशी त्या व्हिडिओची.
काय म्हणते काय ती ताई काय म्हणते तुला?
काय म्हणण्याच्या पण लायकीची नाही ती.
तसं नसतं पण ती बिचारी बघते हेच महत्वाचं ना.
पण मी म्हणते इतक्या वाईट कमेंट करतो, एकच चांगली करायची, कमेंटच नाही करायची.
काय वाईट कमेंट केली काय सांग बरं, मला तर नाही बाबा करून
आता मी माझं तर काल ध्यानात पण नव्हती. म्हणले आता सासू चालली गावात, त्याच्यामुळे कसली आदळ आपण कसली, माझ्या तर ध्यानात पण नव्हतं. <laughs> आता गावाला चालल्या तर माझं हे म्हणून माझ्या तर ध्यानात नाही, मी माझ्या ह्याच्यात होते.
नादात.
हम्म की बाबा आता मला एवढं उरकायचंय, असं बाहेर जर डोकावलं ना तर असं इतकं कसं तरी वाटतंय ना मला,
काय वाटतंय?
किती झाडून काढलं ना असं वाटतं की तर राहत नाही कोणी. इतकाच वैताग आला, इतकंच मला कसं तरी त्रास होतोय ना,
अगं पण तूच बावळटगत करते, दिसाड झाड ना दोन दिवसाला झाड रोजच बसते झाड.
काय सांगू.
आणि तुला आम्ही काय म्हणतो का झाड का?
अहो तसं नसतं, पण ते आपण राहतोय तिथं एवढं हे करून ठेवलंय, असं वाटतंय वर चढावं ते लिंबाचं झाड सगळंच पाळावं, तर पाला पाडून टाकावा.
तसं नसतं, झाड आहे म्हणल्यावर ती पाला होणारच, ते नैसर्गिक आहे ना. आता पालवी फुट जाते, पाला गळतो,
कवा ते पाला संपायचा आहे काय म्हणून बाया.
दुसरी पालवी नाही. बरं होय नेऊ होय रेशमाला फिरायला मग. म्हणजे खरंच नेली नाही तिला कुठं. आम्ही जोडीने असं जास्त फिरलेलं दिसतं का तुम्हाला कुठं असं? मी एकटा हिंडतो करा करा
अहो ह्याणार की तुम्ही, तुम्हाला काय टेन्शन आहे का घरचं? सगळं जिथली तिथं होतंय.
काय तसं नाही, मी म्हणलं तर तिचं आई म्हणलं तर आणा हिंडून कुठनं तरी
मी म्हणते तिकडे जायचंय हैदराबादला, रामोजी फिल्म सिटी बघाय, तुम्ही नाही
तिकडे मग फोर व्हीलर मध्ये नाही इतक्या.
का आता आपण तिकडं गेलतो पर गाडीत शेवटचं टॉप कन्याकुमारी.
रेल्वे तिकडे लय खर्चाचं काम आहे. तिकडे म्हणल्या दहा पंधरा हजार रुपये जाते. हिथली हिथं बघ एक दोन एक दोन तीन हजारात खेळ होईल असं बघ.
किती येतं कुठं जायचं? काय बोलला?
तिकडे नंतर जाऊ. आता ही महाकुंभ मेळा आहे ना, कुंभमेळ्यामुळं ट्रेन लय फुलं येत्या, विमानाचे तिकीट भयंकर महागल्यात आणि गाडीवर जायचा विषय नाही, गाडीवर बी जाऊ शकतोय आपण, विषय तो नाही. पण तिकडे गेल्या तर निवांत दोन चार दिवस पैसे पाहिजेत असं जास्त कमी. मी काय म्हणले एक हजार दोन हजाराचं पेट्रोल टाकायचं आणि किंवा गॅस काय नाही लय लागत, गॅसवर बी पाच सहाशे किलोमीटर पर्यंत जाऊन येऊ शकतोय. असे ठिकाण बघ.
ओ तुम्ही तुमचं ठरवा मग, मला काय विचारू. उगाच तारात जेवायला आता भाकरी करा का चप चपात्या करावं आता हे पडलंय मला.
नाही नाही तुला कुठं जाऊ वाटतंय सांग? आता म्हैसूरला गेलो असतो, तिकडे लय भारी.
आता एकदा जाऊन आलोय की आता आणि तिकडच काय, आता तिकडे सगळं बघितलंय या, काय बघायचं या तिकडे गेल्यावर काय बघू पण वाटत नाही.
ते ह्याला बी गेलो असतो नाही, पण लय लांब बी नको खर्च करा.
कुठं
इथले इथं बघू आपण कुठं तरी जाऊ.
हे हे तर कुठं जवळ आहे का?
हं?
हिथली इथं आहे का म्हणा?
इथले इथं कोण
मला नाही माहिती, तुम्हालाच माहिती.
तुम्ही सांगा बरं कमेंट करून जरा इथं.
नाही तर चला गाणगापूरवरनं जाऊन येऊ.
आता गाणगापूरला ती दिवशीच गेलती.
कुठं मला मी नाही गेली, मला कोणी नेलंच नाही. ती त्या दिवशी मला फसवून गेली ती.
काय बोलती का
हो म्हणा.
मग तिचं आहे म्हणणं गाणगापूरचं गाणगापूर काय ते गाणगापूरला तिच्या डोक्यात नव्हतं. अरे काय दादा गेलती की तू एकदा गेली ना?
नाही गेली.
एकदा बी गेली नाही. काय बोलते रेश्मा,
कधी गेली आणि तुम्ही मला गाणगापूरला कधी नेलत? आणि ह्याला अं, आकांती मला फसवून गेली, मला नेलंच नाही त्यांनी.
तू आकाबर जाऊन आलत ना? नाही असं झालं काय?
आकाने नुसता फोन केला, नेलंच नाही.
असं झालं काय? बर तिचं आहे म्हणणं गाणगापूरला. तुम्ही सांगा कमेंट करून कुठं जाऊ मग गा- कसं करावं?
उग उग डोक्याला त्रास नको. आणि आज चाललाय ना तर ह्याच्यातले जा घेऊन दोन चार, आणि कुणाला न्यायची नाही ती खालची कुत्री चार आहे त्यांनी बुक केले सगळी, ती चार घेऊन जायची ती गेले ती नेतेली, पण त्यांना म्हणलं ती राहू द्या, पण ही जा घेऊन ही
काय कोणी कोणी बुक केली? अरे ह्यातली बी कुत्री कुत्री नेतील की लोक.
कोणी नेहे नाही तिने. आणि इरबळ माझ्या मागे हिंडतात, ती इरबळ सगळंच लांबपाट, कुठं जाऊ द्या मी, मला सुटीच द्याय नाही ती.
हो का, ही दोन लोक आता नेतेली ते सहा कुत्री चार झाल्यात बुक, ते दोन तीन कुत्रे आहेत. आता काय करावं, गाडी धुवा लागेल. काय झालंय मळली बिले पाला पडतोय वरनं. त्याच ब्रेकचं नीट करून आणायचे आज जाणारे. ब्रेकचं लायनर फुललं टाकल्यात पण मागचं राहिलं ते इथं.
ही लाईटीचं बी फिट करावं लागेल. काय होते मॅटर? लॉक केली नाही, केली का लॉक? आतनं भलतंच राहणार नाही. बरे, चप्पल काढतो. ती रात्री चप्पल आहे ना माझी, तिकडे गेलो कुंभ न्यायला, हवा कमी झाली एकच पंक्चर काढायला लागलं. ती कुंभ मेळ्याला गेलो होतो, चप्पलच माझी तिथनं नेली. चप्पल काढून जेवायला गेलो तिथं भंडारा खायला. रात्री बघा ही चप्पल आणली नवी, ही तसली शंभर रुपयाची घेतली होती तिथं. मग असं मॅटर झाला होता. ही बी चांगली शंभराला बसली होती ही चप्पल. हो बरी, पण शंभराला बसली, हलकीची हलकी. पण माणसात ह्याच्यात जायचं म्हणल्यावर ही चप्पल घालून मग कसं तरी वाटायचं. मग ही आणली रात्री हो, पाचशे रुपयाला बसली. ही कशी काय चप्पल आहे? चांगली आहे का? हम्म, चांगली आहे मला वाटतं, ठीक आहे नाही? गार्डन बघा नजारा कसा फुलले एकदम खटाखट टकाटक आहे का नाही? चला ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. असू दे.